हॅलो फ्रेंड, आपल्या मोहोळमध्ये खूप असं फेमस हे चायनीज सेंटर आहे. खूप गर्दी असते इथं. तर हे रेडचिली चायनीज सेंटर आहे. बघूया, तर आम्ही इथं आलो आहे. तर मित्रांनो, आम्ही ह्या चायनीज सेंटरमध्ये आलो आहे. बघा तुम्ही, हे दादा खूप छान असं हे चायनीज बनवतात असं आम्ही ऐकलेलं आहे आणि आज आम्ही त्याची टेस्ट देखील पाहणार आहोत. बघा तुम्ही, ह्या पद्धतीनं चायनीज बनवलं जातं. बघा तुम्ही, असं हे चायनीज बनवलं जातं आणि त्याची टेस्ट देखील आम्ही आज पाहणार आहे. त्याची टेस्ट कशी आहे आम्ही तुम्हाला नक्कीच सांगणार आहोत. आणि आमचे रामराजे होळ यांचा आज वाढदिवस होता, त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही इथं आलो आहे. तुम्ही बघू शकता, हे आमचे मित्र कंपनी, ते आमचे पटेल शेख बघा कसे हात करतात. चला तर पाहूया याची टेस्ट कशी आहे.